मित्रांनो, जवळपास दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता. त्या अंतर्गत मित्रांनो सर्वे झाला. सर्वे झाल्याच्या नंतर जवळपास दोन लाख अकरा हजार शेतकरी हे फक्त पीक विम्यासाठी पात्र ठरले आणि त्यानंतर बाकीचे शेतकरी हे त्यांचे अर्ज हे बाद करण्यात आले होते. त्या अंतर्गत मित्रांनो जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर अठराशे साठ कोटी रुपयांचा निधी हा वितरण सुरू झालेला आहे. तर ते कोणत्या पिकासाठी आहे आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी असणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर डायरेक्टली instagramला मेसेज करून विचारू शकता. Instagram I D description बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आंबिया बहारसाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास आठशे साठ कोटी रुपयांचा निधी हा वितरण सुरू झालेला आहे आणि त्या अंतर्गत जवळपास दोन लाख एकोणचाळीस अर्ज हे म्हणजे पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला होता. त्यापैकी जवळपास बघायचं झालं मित्रांनो ज सत्तावीस हजार आठशे बावीस शेतकऱ्यांचे अर्ज हे बोगस यादीमध्ये टाकण्यात आले होते आणि म्हणजे फेक पीक विमा त्यांनी भरलेला होता आणि त्या अंतर्गत ते सत्तावीस हजार जे आठशे बावीस शेतकरी आहेत त्यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले. त्यानंतर सर्वेमध्ये वगैरे म्हणा किंवा त्यांनी जवळपास जे सांगितलं होतं नोट कॅम्पने वगैरे फोटो वगैरे त्यांचे काढायसाठी वगैरे वगैरे अशा ज्या प्रोसेस सांगितल्या होत्या त्या फॉलो केल्या नव्हत्या. तर अशा शेतकऱ्यांना यामधून बाद करण्यात आलेलं होतं. त्या अंतर्गत मग जवळपास दोन लाख अकरा हजार आठ शेतकरी हे या योजनेसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. मग त्यांच्यासाठी आठशे साठ कोटी कोटी रुपयांचा निधी हा वाटपाला सुरुवात झाली होती. परंतु मित्रांनो, आता जे उर्वरित निधी आहे आणि उर्वरित जे शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांना जवळपास या आठवड्यापासून जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर या रकमा वितरित होण्याला सुरुवात होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तर जवळपास जे शेतकरी आता पात्र ठरतील आंबिया बहार फळपीक हवामान आधारित जे फळपीक विमा आहे आंबिया बहारमधील दोन हजार चोवीस पंचवीसमधील, तर भारतीय कृषी विमा कंपनी, बजाज अलियन्स, युनिव्हर्सल जवळपास सोम्पो, फ्युचर जनरल कंपनी जे हे ज्या कंपन्या आहेत त्या अंतर्गत जे जिल्हे पात्र ठरतील, जे ज्या शेतकऱ्यांनी या कंपन्या अंतर्गत पीक विमे भरले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत बघायचं झालं तर जे शेतकरी आता जवळपास सातशे एकोणपन्नास कोटी रुपये कंपनीने वितरित केले असल्याची माहिती समोर आलेली आहे. टोटल म्हणजे जवळपास आपण आता जे सांगितलं आठशे साठ कोटी रुपये वितरण सुरू झालेलं आहे, तर त्याच्या अंतर्गत जवळपास सातशे एकोणपन्नास कोटी रुपये हे वितरण झालेले आहेत असं कंपनीचं म्हणणं आहे. आणि जवळपास शंभर दीडशे कोटी रुपये जे बाकी आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर या आठवड्यात वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.
बजाज अलायन्स कंपनीने जवळपास नव्वद कोटी शहाऐंशी लाख रुपये वितरित केलेले आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावर. त्यानंतर युनिव्हर्सल सोम्पो कंपनीने वीस कोटी पन्नास लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा केलेली असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जे शेतकरी आता या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत, हवामान आधारित फळपीक विमा जे आहे त्या पीक विम्याच्या जे शेतकरी प्रतीक्षेत आहेत, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही या रकमा वितरित झालेल्या नाहीत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता या रकमा या आठवड्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. तर तुम्ही देखील या फळपीक विम्यामध्ये बसत असाल आणि तुम्ही देखील बाद झालेल्या अर्जामध्ये नसाल, तुमचे स्टेटस वगैरे वे ओके असेल तर तुम्हाला शंभर टक्के या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावर हे जे हवामान आधारित फळपीक विम्याची जी रक्कम आहे ती वितरित होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.